सर्वांना जय भीम. माझं नाव महेंद्र हरिश्चंद्र गायकवाड. गेल्या 30 वर्षापासून आम्ही या मोहने शहरामध्ये जयंती साजरी करत असतो. जयंती साजरी करत असताना भीमगीतांचा कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून अशा कार्यक्रमाला नाशिकचे संतोष जोंधळे यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम आहे. या
सर्वांना, तुमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच समस्त भारतीयांना आमच्या मोहने शहराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. या वर्षीची जयंती नेहमीप्रमाणे असं म्हणता नाही ना, नेहमीपेक्षा चांगल्या पद्धतीने साजरी करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती दिनानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व सर्व आमचे राजकीय मित्र, त्यांच्या पक्षाचे सर्व प्रतिनिधी यांच्या वतीनं हा संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मोहने शहराचे अध्यक्ष तथा माजी सभापती महेंद्रजी गायकवाड आणि सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे.